नमस्कार सगळ्यांना, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नामस्मरण करताना मन एकाग्र होत नाही, मन हे अतिशय चंचल आहे. त्यामुळे आपण जेव्हाही गजानन महाराजांचं नामस्मरण करायला बघतो किंवा तुम्ही कुठल्याही इतर गुरूंची सेवा करत असणार, देवाचं नामस्मरण मंत्र जप करत असणार, तेव्हा आपलं मन एकाग्र होत नाही. मन हे अतिशय चंचल असते. मनामध्ये सारखे काही ना काही विचार हे येत असतात. असंख्य विचार हे मनामध्ये सतत येऊ लागतात. विचार संपला की दुसरा विचार येतो, दुसरा विचार संपला की तिसरा विचार येतो. म्हणजे आपण विचाराविचारानेच कित्येक किलोमीटर गेलेला असतो. एवढं मन हे चंचल झालेलं असते जेव्हा आपण नामस्मरण करायला बसतो तेव्हा. मग नामस्मरण करताना मन एकाग्र व्हावं यासाठी काय करावं? तर नामस्मरण करताना मन एकाग्र होण्यासाठी अगोदर तुम्ही थोडं थोडं नामस्मरण करायला सुरुवात करा. म्हणजे अगदी 2 मिनिटापासून तुम्ही सुरुवात करू शकता. 2 मिनिटं तुमचं मन स्थिर होते का ते बघा अगोदर. मनामध्ये काही विचार येतात का ते अगोदर बघा. आणि अगोदर कसं होते की मनामध्ये सतत विचार हे येत राहणार, काही ना काहीतरी विचार हे नक्कीच येत राहणार. मग यावेळी काय करायचं की जे विचार आला तो विचार येऊ द्यायचा आणि तसाच विचार जाऊ द्यायचा. म्हणजे त्या विचारावरती जास्त अजून विचार करत बसायचं नाही की माझ्या मनामध्ये हा वाईट विचार आला, निगेटिव्ह विचार आला किंवा हा चांगला विचार आला, हे असं काहीही करायचं नाही. मनामध्ये ते विचार येऊ द्यायचे आणि जाऊ द्यायचे. आपण फक्त लक्ष आपलं महाराजांच्या चरणाशी केंद्रित करायचं. जेव्हाही तुम्ही नामस्मरण करायला बसाल तेव्हा तुम्ही महाराजांचा एक फोटो तुमच्या समोर ठेवा आणि त्यानंतर तुम्ही नामस्मरण करायला बसा. म्हणजे देवघरासमोर जर का बसलं तर अतिशय उत्तम, कारण की देवघरामध्ये आपल्या महाराजांची मूर्ती किंवा फोटोही असतेच. परंतु इतर कुठे ठिकाणी, इतर घरामध्ये कुठे शांत ठिकाणी असं स्पेस बघून जर तुम्ही बसत असाल तर मग महाराजांचा एक गजानन महाराजांचा फोटो तुम्ही तुमच्या समोर ठेवा आणि नामस्मरण करायला सुरुवात करा. कारण की जेव्हाही नामस्मरण आपण करू आणि आपल्या मनात जर काही विचार आले, मग आपण अशा वेळी जर का आपण पटकन डोळे जर उघडले तर महाराजांचा फोटो आपल्यासमोर असतो आणि आपलं मन अजून एकाग्र व्हायला, केंद्रित व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही महाराजांचा फोटो समोर ठेवूनच नामस्मरण करायला सुरुवात करा. नामस्मरण अगोदर असं 10 मिनटं 15 मिनटं असं करू नका. थोडं थोडं तुम्ही हळूहळू नामस्मरण वाढवत जा. 2 मिनटं करा, 5 मिनटं करा, नंतर 10 मिनटं करा. तुमची कॅपॅसिटी जशी वाढेल, जसं मन हे एकाग्र व्हायला सुरुवात होईल तसं तसं मग तुम्ही नामस्मरण करायला हे सुरुवात करू शकता. म्हणजे मी जसं तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता की तुम्ही अक्षय तृतीयापासून तुम्ही महाराजांच्या चरणाशी लाखोळी वाहण्याचा जर का संकल्प केला असेल किंवा कुठल्याही शुभ दिवसापासून तुमची जेव्हा इच्छा झाली त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता की कुठल्याही दिवसापासून, शुभ दिवसापासून किंवा तुमची ज्या घडीला इच्छा झाली की महाराजांना मी लाखोळी अर्पण करणार आहे त्या दिवसापासून तुम्ही गणगण गणात भोवती या मंत्राची जपाची तुम्ही सुरुवात करू शकता. अगोदर एक माळ घ्या. तुम्ही जर का माळीवरती जप करत असाल तर अगोदर एक माळ घ्या, लगेचच 11 माळी घ्यायला बसू नका. अगोदर एक माळ घ्या, मग तुमची जशी जशी कॅपॅसिटी वाढेल तसं तसं तुम्ही रोज एक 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 माळ अशी वाढवत जायची. मग रोज तुम्ही ठरवा की मी 11 माळी महाराजांचा नामजप हा करणारच आहे, गणगण गणात भोवते हा 11 माळी मी नामजप करणारच आहे. मग तुमची कॅपॅसिटी देखील वाढते, आपल्या शरीराची बसण्याची कॅपॅसिटी वाढते, मनाला देखील, मेंदूला देखील एक आपल्या सिग्नल जातो की नाही आता मला एवढा वेळ बसायचंच आहे, एवढा वेळ मला नामस्मरण करायचंच आहे, एवढा वेळ माझं मन हे एकाग्र झालंच पाहिजे. हळू तुमची कॅपॅसिटी वाढवत नाही, अगोदरच लगेचच 11 माळी घ्यायला बसू नका, कारण की अशाने काय होते, मन हे अतिशय चंचल झालेलं असते, आपल्या शरीराला देखील सवय नसते, मनाला देखील सवय नसते. त्यामुळे हळूहळूच आणि सातत्याने जर का आपण हा प्रयास केला, सातत्याने जर का आपण प्रयत्न केले तर नक्कीच एक स्टेज अशी येते की आपलं मन हे अतिशय एकाग्र व्हायला सुरुवात होते. आपल्या मनामध्ये कुठलेच काहीच विचार येत नाही आणि विचार जरी आले तर विचार येऊ द्यायचे आणि जाऊ द्यायचे, त्या विचारावरती विचार करत बसायचा नाही की हाच विचार नामस्मरण करताना माझ्या मनामध्ये का आला, हा विचार आपण करायचा नाही. दुसरं म्हणजे तुम्ही लिखित स्वरूपात देखील नामजप करू शकता. म्हणजे एक वही आणि पेन घ्या, त्यावरती गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते हा मंत्र तुम्ही लिहायला सुरुवात करा. तुमची जेवढी इच्छा असेल, तुम्हाला 21 वेळेस लिहायचं असेल, 108 वेळेस लिहायचं असेल, जेवढी तुमची कॅपॅसिटी असेल लिहिण्याची तेवढे तुम्ही रोज त्या वहीमध्ये देखील तुम्ही रेकॉर्ड ठेवू शकता की मी किती नामजप हा केला आहे. त्यानंतर तुम्ही गाण्याच्या स्वरूपात देखील नामस्मरण करू शकता. म्हणजे आता बघा, गाणं हे आपल्याला कुणालाही म्युझिक हे आवडते, गाणं हे आवडते आणि गाणं गुणगुणत जर का आपण नामजप जर का केला तर आपल्या अतिशय एकाग्र मन होते. जेव्हा आपण गाणं गुणगुणतो आपलं मन एकाग्रच असते, आपल्या मनामध्ये दुसरे काहीच विचार येत नाही, आपलं मन अतिशय आनंदित झालेलं असते. त्यामुळे तुम्ही गाण्याच्या स्वरूपात देखील नामजप करू शकता. गणात बोते हे भजन प्रिय सद्गुरूचे, हे भजन म्हणत म्हणत देखील तुम्ही नामस्मरण करू शकता, नामजप करू शकता. अखंड नामस्मरण गजाननाचे गणगण गणात भोते असे देखील तुम्ही म्हणत म्हणत गाणं गुणगुणत देखील तुम्ही नामजप करू शकता, नामस्मरण करू शकता. कारण याने देखील मन एकाग्रच होणार आहे. आणि या असं नामस्मरण जर का आपण केलं चालता बोलता किंवा गजानना गुणगारा परम मंगला श्रीहरी हे देखील तुम्ही गाणं गुणगुणत तुम्ही नामस्मरण करू शकता. हे नामजप जर का तुम्ही केलं, सतत तुम्ही गजाननाच्या नामस्मरणामध्ये जर का राहिले तर मन खरंच एकाग्र व्हायला सुरुवात होते. काही दिवसानंतर आपल्या मनाला सवय लागते, आपल्या शरीराला सवय लागते की आपल्याला नामजप करायला बसायचं आहे. नामजप करायला तुम्ही जेव्हा बसाल, नामस्मरण करायला तुम्ही जेव्हा बसाल, शक्यतो तुम्ही एक वेळेस पाळायची आहे, एका वेळेस तुम्ही नामस्मरण करायला बसा. म्हणजे बघा तुम्ही तुमच्या घरामध्ये शांतता कधी असते, मुले खेळायला गेले आहेत किंवा मुले शाळेमध्ये गेले आहेत, अशा वेळी देखील तुम्ही नामस्मरण करू शकता. अगदी सकाळची वेळ ब्रह्ममुहूर्तावर देखील तुम्ही नामस्मरण केलं तर खूप छान, कारण की त्यावेळेस आपलं मेडिटेशन देखील होते आणि मन अतिशय एकाग्र होते, मनामध्ये खरंच काहीही विचार येत नाही. आणि आपण नामस्मरण करताना असंच विचार करायचा आहे की आपण आपल्या प्राणप्रिय महाराजांचं नामस्मरण करतो आहे, आपल्या प्राणप्रिय गुरुचं आपण नामस्मरण करतो आहे, त्यामुळे आपलं मन हे विचलित व्हायला नको. म्हणजे मनाला एक वेळ असं देखील खडसावून सांगायचं आहे की माझ्या मनामध्ये काहीही विचार यायला नकोत, मला फक्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. आणि तुमच्या मनामध्ये कधी कधी खूप असे घाणेरडे विचार देखील येतात, खूप अतिशय होतं, प्रत्येकासोबत होतं, म्हणजे माझ्याही सोबत तसं होते, असं नाही की कुणा माझ्यासोबत होते किंवा दुसऱ्या कुणासोबत होत नाही. प्रत्येकासोबत प्रत्येकाला हा अनुभव आलेलाच असतो की नामस्मरण करताना विचित्र असे विचार मनामध्ये येतात, जे आपल्याला नकोसे असतात ते देखील विचार मनामध्ये येतात. मग अशा वेळी महाराजांना एवढंच सांगायचं आहे की महाराजांना प्रार्थना करायची आहे की महाराज तुम्ही माझ्या मनामध्ये काहीही विचार येऊ देऊ नका, मला फक्त तुमचं नामस्मरण करायचं आहे, नामजप करायचं आहे, त्यामुळे माझ्या मनामध्ये मला कुठलेही विचार नकोत. हे विचार जे आहेत ते माझे नाहीत, हे विचार ॲटोमॅटिक येत आहेत, म्हणजे मी माझ्या मनावरती माझं कंट्रोल नाही, परंतु एक दिवस असा येईल की माझ्या मनावरती माझं कंट्रोल तुम्ही आणून द्याल आणि सगळं काही तुमच्या इच्छेनेच होणार आहे, सगळं काही तुमच्या इच्छेनेच नीट होणार आहे, अशी देखील तुम्ही महाराजांना प्रार्थना करू शकता आणि तुम्ही तुमच्या नामजप हा करू शकता. नामस्मरण करताना सातत्य ठेवायचं आहे, असं नाही की आज नामस्मरण केलं मग उद्या केलं नाही, आज मी एकदम 5 माळी घेतल्या आणि उद्या काहीच घेतलं नाही, असं करायचं नाही. सातत्य ठेवायचं आहे. रोज आपल्याला तुम्ही बघा की तुमच्याच्याने 1 माळ घेणं होते रोज किंवा 5 माळी घेणं होतात किंवा 11 माळी घेणं होतात, कारण की वेळ देखील द्यावा लागतो. तर आपला वेळ बघून नामस्मरण करायचं आहे. महाराज काही म्हणत नाही की तुम्ही सगळं सोडून द्या आणि माझं नामस्मरण करा किंवा माझी सेवा करा. आपण बघायचं आहे की आपण खरंच म्हणजे तुम्ही 5 माळी अशा घाईघाई घेतल्यापेक्षा गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते असं घाईघाई घेतल्यापेक्षा तुम्ही एक माळ अतिशय शांततेने घ्या, लयबद्धतेने घ्या, तालासुरात घ्या, गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते असा मंत्र जप तुम्ही जोराजोरात मोठ्याने तुमच्या कानावरती ऐकू येईल असं तुम्ही लयबद्ध जर का जप केला, जोरात जर का जप केला, तुम्ही तुमच्या कानावर पडेल, तुम्हाला ऐकायला येईल एवढ्या जोरात जर का तुम्ही जप केला तर खरंच मन एकाग्र होते, मन मग कुठेही भरकटत नाही. असं देखील तुम्ही करून बघू शकता की मन एकाग्र राहण्यासाठी. आणि मन शेवटी हे खूप चंचल आहे, असं म्हणतात ना की मन चित्ती ते वैरीन चिंती. मनामध्ये सतत असंख्य हे विचार येत असतात, परंतु ते नामजप केल्यामुळे हळूहळू हळूहळू ते विचार आपले दूर व्हायला सुरुवात होतात, कारण की आपल्या मनाला आणि शरीराला सवय लागते की आपल्याला नामजप हा करायचाच आहे. नामजप करताना तुम्ही मेडिटेशन करा, योगा करा, कारण याने देखील आपलं मन कंट्रोल व्हायला सुरुवात होते, आपलं मन हे आपल्या कंट्रोलमध्ये राहायला सुरुवात होते. त्यामुळे ह्या गोष्टी देखील खूप उपयोगी पडतात. मानसिक आणि शारीरिक आरोग्य देखील खूप चांगलं राहते. त्यामुळे नामस्मरण करताना ह्या सगळ्या गोष्टी देखील करणे तेवढेच गरजेचं आहे. शांततेची जागा तुम्ही निवडा, शांत ठिकाण तुम्ही नामस्मरण करण्यासाठी निवडा. जेव्हा शांतता असेल घरामध्ये तेव्हा तुम्ही नामस्मरण करायला सुरुवात करा, म्हणजे मन हे एकाग्र होईल. मध्ये काही विचार जरी आले तरी ते त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, ते येतील आणि तसेच जातील. आपलं जे चित्त आहे, आपलं जे लक्ष आहे ते गजानन महाराजांच्या चरणाशी ठेवायचं आहे आणि नामजप करायचं आहे. एक दिवस असा येतो की आपल्या मनामध्ये फक्त महाराजांचाच विचार येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.